स्तुती स्तुती करावी ईश्वराची, करू नये कधी व्यर्थ नराची. तर स्तुती कोणाची ऐका की आपण सर्वसामान्य लोक आहे, पण महान तपी म्हणजे मार्कंडेय ऋषी. महान्य तपी म्हणजे आपण ही स्तुती स्तोत्र कोणाची करतो आपण, कोणाच्या मुखातले? ही जी स्तुती आहे ही वेदात, यज्ञात, होमात, साधनात या स्तुतीशिवाय दुसरी मंत्र हे पहा तुम्ही वेदामध्ये जा तर हीच स्तुती आहे. कर्म जरी करतात लोक हे ब्राह्मण, याच्यातलेच मंत्र आहेत. मार्कंडेय चिरंजीव पदामध्ये सांगितलं आहे, या दोन स्तोत्राचा जो काही पठण करीन, मनन करीन, ध्यान करीन, त्याला पुनर्जन्म न विद्यते, त्यांना पुनर्जन्म मिळणार. शेवटचं काय?
अग्निस्वर्ग
शिव शिव कैलासवासी होतो का काय? दुसऱ्या स्तोत्रामध्ये, हा दुसऱ्या स्तोत्रामध्ये शेवटचं काय कडवे? मस्त.
सत्यम सत्यम देव निरंजन सत्यम.
ते
हा मार्कंडेय सूत्र पठायचे.
हा तस्य मृत्यूर भय नास्ति, अग्निचोर भय नाही.
तस्य मृत्यू अग्निचोर
यांना कशाचाच भय राहणार नाही.